डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मानसपुत्र आणि आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ राष्ट्रीय लोकनेते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष आणि राज्यसभेचे माजी उपसभापती बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचा जीवनसंघर्ष आणि सामाजिक कार्य लोकांपर्यंत पोहोचावे याच निमित्ताने चंद्रपूर शहरात बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रवीण खोब्रागडे यांच्यासह शहरातील नागरिकांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
कार्यक्रमाचं माध्यम म्हणजे जे बॅरिस्टर साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ चालवण्याचं जे काम केलं आणि ती चळवळ त्यांनी प्रामाणिकपणे सर्व समाजासमोर नेली आणि बाबासाहेबांच्या कार्याला त्यांनी हातभार लावून हे कार्य पुढे नेलं. आज सांगायचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बॅरिस्टर साहेबांना आपला मानसपुत्र मानलं होतं. आणि आपल्याला सांगू इच्छितो की जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन सुरू केली त्यावेळेस त्यांनी एवढे मोठे ज्येष्ठ सहकारी मंडळी असताना त्यांनी बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांना जनरल सेक्रेटरी बनवलं. ही फार मोठी उपलब्धी त्यावेळेस होती आणि आजही आहेत. आज आम्ही त्यांचं कार्य जे बाबासाहेबांची चळवळ बॅरिस्टर साहेबांसमोर नेली आणि बॅरिस्टर साहेबांनी जे कार्य केलं ना ते आज आम्ही त्या ज्या पद्धतीने अखिल भारतीय रिपब्लिकन पक्ष समोर घेऊन आलेलो आहोत आणि त्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण महाराष्ट्रात आणि गुजरातमध्ये आमची कार्यकारिणी आहे, तेलंगणात आहे, अशा प्रत्येक ठिकाणी आम्ही हळूहळू पोहोचू बाकी ठिकाणी, पण महाराष्ट्रात आमच्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये कार्य सुरू आहे आणि त्या माध्यमातून बॅरिस्टर साहेबांची चळवळ आणि बॅरिस्टर साहेबांचं नाव पूर्ण ठिकाणी आम्ही पोहोचवत आहोत. आणि आज नवीन पिढीला त्यांचं नाव माहीत नाही आहे, तर आज नवीन पिढीला आम्ही त्यांचं नाव काय होतं, त्यांनी काय बाबासाहेबांचं कार्य समोर नेलं, बाबासाहेबांनी का त्यांना जवळ केलं, हे सर्व आम्ही सांगत आहोत. आज सांगायचं म्हणजे की बॅरिस्टर साहेबांचे फोटोज आम्ही प्रत्येक विहारात लावत आहोत. आज काल मूलचे गडचिरोलीचे लोक आले, तेही इथून फोटो घेऊन गेले, कारण बॅरिस्टर साहेबांची 100वी जयंती असल्यामुळे सर्वीकडे मोठ्या प्रमाणात साजरी करायची आहे. आणि काही ठिकाणी लोक विचारतात की बॅरिस्टर साहेब पुतळा लावायचा आहे तर कसं करायचं, म्हटलं आम्ही पूर्ण आपल्याला सहकार्य करू आणि बॅरिस्टर साहेबांचे पुतळे आपण प्रत्येक जिल्ह्यात आपण लावू, अशा प्रकारची आमचं कार्य सुरू आहे. आज बॅरिस्टर साहेबांच्या कार्यासाठी आम्ही जेवढी धावपळ करता येईल तेवढी करू.